हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो माझा हा यूट्यूबवरचा फर्स्ट ब्लॉग आहे. सो मी माझ्या फर्स्ट ब्लॉगसाठी जो मोस्ट इम्पॉर्टंट मेहंदी आर्टिस्टसाठी जो मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे तो म्हणजे मेहंदी कोन. मेहंदी कोन सो डिफिकल्टही नाही, सो इझीही नाही, असंही दोन्ही नाही, म्हणजे दोन्ही आपण म्हणू शकतो, डिफिकल्टही आणि इझी. सो मी फर्स्ट टाईम काहीतरी ऑनलाईन प्रोडक्ट मागवलं, जे की तुम्ही बघताय मेहंदी कोन. सो मला मेहंदी कोन एवढं असं प्रॉपरली भेटलं नाही आहे ते प्रोडक्ट, कारण खूप पातळ होतं, खूप कठीण जात होतं खूपच. तरी मी ट्राय केलं, कारण मला मेहंदीच्या सुरुवातीसाठी मला कोन ट्राय करणं खूप इम्पॉर्टंट होतं. म्हणून मी स्टार्टिंगला भलेही तो मला प्रोडक्ट खराब लागो तरी पण मी ट्राय केलं आहे. तर तुम्ही बघू शकताय की मी ते कसं ट्राय केले. मी आपल्या नेल कोनपासून मी तयार केलेलं आहे. आपल्या फिंगर कोन, फिंगर म्हणजे बोटांपासून मी तयार केला आहे. तर तुम्ही बघू शकता की स्टार्टिंगला मी टोक नाजूक आणण्यासाठी मी काय काय केलं आहे. तर तुम्ही बघू शकता जे आतलं जे लेयर्स आहे, जे आतलं जे कागद आहे ते मी ओढत गेले वरवर, जेणेकरून ते कोन नाजूक यायला लागलं. तर तुम्ही बघू शकता की ते कोन नाजूक कसं कसं येत होतं. स्टार्टिंगला आलं नव्हतं, मी खूप ट्राय केलं, खूप म्हणजे खूप सारखं काढायची, ट्राय करायची, तरीही मी ट्राय ट्राय करतच ते नंतर फायनली माझं जमलं. तर तुम्ही बघू शकता की आता तो फायनली थोडं थोडं कुठे जमत आले, पण थोडी थोडीशी माझी स्माईलही येत होती, का तरी फर्स्ट टाईम ट्राय केले. सो तुम्ही बघू शकता की किती छान जमलं आहे ते, आणि पाठीमागचाही शेप खूप छान आलेला होता. तर ते मी नंतर डबल आणखीन खोचत गेले, कारण मला आणखीन खूप नाजूक पाहिजे होतं ते टोक, का तर मेहंदीसाठी नाजूक टोक येणं खूप इम्पॉर्टंट होतं. सो ते जमले, सगळेजण म्हणलेत की खूप छान झाला, खूप छान झाला. तर तुम्ही बघू शकता की टोक एकदम परफेक्टली नाजूक आलेला आहे. बघताय ना, बघितलंच असेल की तुम्ही ते टोक किती नाजूक आलेलं आहे. तरीही मला आणखीन थोडंसं नाजूक पाहिजे होतं, पण त्याच्या व्यतिरिक्त इतकं नाजूक येत नव्हतं. सो मी तरीही ट्राय करत गेली आणि मी आणखीन एक कोन तयार केला होता, जो माझ्या राईट साईडचा आहे, तो मी कोन कट करून ट्राय केला होता. सो जो माझा हा हातातला जो कोन आहे तो मी न कट करता ट्राय केला, बट तो परफेक्टली जमला आहे. नंतर मग मी असेच अनेक कोन तयार केले. नंतर मला अजूनही काहीतरी कमी वाटत होतं, म्हणून मी अजूनही थोडंसं ट्राय केलं, नाजूक नाजूक करत गेले. सो ते परफेक्टली जमलं, खूप छान झाला तयार. आणि तो प्रॉडक्ट खराब होता तरीही मी ट्राय केला आणि सो बेस्ट कोन तयार केला मी. तुम्ही बघू शकताय तो किती छान नाजूक प्रकारे आलेलं आहे. So it's a good. And नंतर मग मी ते टेपने पॅक करून घेतलं होतं. सो पॅक झालं माझं ते, मी तयारही केलं आणि पाठीमागचा खालचा पाठीमागचा शेपही खूप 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 छान आला होता. असाच कोनचा शेप येणं इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही बघू शकता की दुसरा जो माझा कोन आहे त्यात एवढं परफेक्टली जमलं नाही. हाच तो कोन आहे तो मी कट करून ट्राय केला होता आणि तो जो कोन आहे तो बिना कट करता मी ट्राय केला आहे. आणि तुम्ही टोकही बघू शकता, ह्याचं टोक खूप छान आलेलं आहे. जे मी कट करून ट्राय केलं त्याचा टोक थोडासा मोठा आला आहे. तो सो कट करून काही ट्राय करू नका, बिना कट करता. सो प्रॉपरली तुम्ही ट्राय करत राहा. ट्राय केलं की कोणतीही गोष्ट आपण ट्राय केली की ते फुल्ली सपोर्ट आणि फायनली ते खूप छान जमतं. त्याच्यामुळे प्लीज हार मानू नका, ट्राय करत राहा. ते म्हणतात ना, try try but don't cry. So तुम्ही बघू शकताय की किती छान कोन तयार झालेला आहे माझा. तर तुम्ही बघू शकता की कोन कशा प्रकारे छान झाला आहे. तर जे ते पाठीमागचं जे आहे, जे ओपन आहे ते आता सध्याला मी नेक्स्ट ब्लॉगला नक्की व्हिडिओ टाकेल, जेव्हा आपण कोन भरतो आणि ते पाठीमागचं कवर म्हणजे कसं पॅक करायचं, मी त्याचा व्हिडिओ नक्की अपलोड करेन. आणि ते लास्टला जे मी कोनला जे टेप लावला आहे ते पुढं लावणं इम्पॉर्टंट आहे, तुम्ही सगळ्यांनी लावा. आणि thank you so much. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कोन कसा तयार झाला हेही मला सांगा. जर माझं काही चुकलं असेल ते तुम्ही मला नक्की सांगा. आणि thank you so much. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. Thank you so much. Please like, share and subscribe करायला विसरू नका. Thank you.